तुम्ही काही काळजीच करू नका शेवटी असं आहे की गेल्या वेळेला सुद्धा दोन हजार एकोणीसला सात जागा विरोधकांना होत्याच तर सातच्या आठ होतील जास्ती तुम्ही काय दाखवता याच्याशी काही जोडलेलं नाही प्रत्यक्षामध्ये पेटीमध्ये काय बंद आहे आणि उद्या काय दिसणार आहे आम्हाला शेवटी त्या त्या क्षेत्रामध्ये हे बघा तुम्ही सर्वे करता किती एक टक्क्याचा आम्ही काम कितीमध्ये करतो शंभर टक्क्यामध्ये काम करतो म्हणजे मला जो बूथ दिला होता त्या बूथवर काल लिटरली पाचशे त्रेसष्ट झालेल्या मतदानाचा आम्ही एकेका मताचा अंदाज घेतला आणि माझं खात्री आता पेटी उघडल्यानंतर बघा पाचशे त्रेसष्टपैकी पाचशे बावीस मतं आम्हाला मिळतील आता यातलं तुम्ही एक टक्का मतदानमध्ये किती घेणार पाच मतं घेणार पाच मताच्या आधारे निर्णय असं तुम्ही आकडा सांगा महाराष्ट्रात किती मिळतील महायुतीला नाही महाराष्ट्रामध्ये खाली एकही जागा मिळू शकत नाही काल रात्री तुम्ही जेव्हा भेटला तेव्हा मी पस्तीस म्हटलं रात्री उशिरापर्यंत खूप काम मी केलं दोन्ही प्रकारची कामं केली दिसणारी आणि न दिसणारी न दिसणारी म्हणजे परमेश्वराज प्रार्थना केली की के बाबा रे इतके परिश्रम घेतले इतके नको नकाओ कमी आणि बाकी कॅल्क्युलेशन्स पण केले त्याला सायफोलॉजी म्हणतात त्या सायफोलॉजीच्या आधारे माझा निष्कर्ष असा आहे की अडतीसच्या खाली एकही जागा मिळणार नाही अडतीस ते एक्केचाळीस या दरम्यान त्या जागा असतील आणि मला असं वाटतं की आम्हाला सगळ्या कार्यकर्त्यांना काम केल्याचं समाधान मिळेल